जय श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coachच्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज परत एक नवीन विषय घेऊन आलो आणि दररोजच्या व्हिडिओप्रमाणे आजचा व्हिडिओ खूप बेस्ट असणार आहे, कारण की तुम्हाला घरच्या घरी वजन कमी करण्याचा सोपा मार्ग आहे. भरपूर जण जिमला येऊ शकत नाहीये, अं, बैठे काम असतं, बिझी असतं त्यांच्या दिवसभराच्या शेड्यूलमध्ये, म्हणून ते मी घरच्या घरी वजन कमी करण्याचा सोपा मार्ग मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यामध्ये तुम्हाला मी भरपूर अशा काही गोष्टी सांगणार आहे की ते जे तुम्ही करणार तर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट भेटेल. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओला प्रत्येक व्हिडिओला चांगला प्रतिसाद देताय, असाच चांगला प्रतिसाद या व्हिडिओला सुद्धा द्या आणि तुमचं प्रेम नेहमी माझ्यावर असू द्या. मित्रांनो, चला मग आजच्या विषयाला सुरुवात करू. सर्वात पहिले घरच्या घरी वजन कमी करण्याचा सोपा मार्ग, सर्वात पहिले आहारातील बदल आणि डाएट टिप्स याबद्दल सांगणार आहे. असं नाही मित्रांनो, मी डाएट सांगतोय की तो डाएट एकदम स्ट्रॉंग असेल, डाएट नाही सांगत आहे, तुम्हाला कुठल्या वस्तू खायच्या आणि कुठल्या वस्तू नाही खायच्या याबद्दल मी सांगणार आहे. आणि ते कोणीही करू शकतो, लहान मुलगा सुद्धा करू शकतो. म्हणून एकदम सोपं, सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, आहारातील बदल म्हणजे डाएट टिप्समध्ये साखर कमी करा. मित्रांनो, काय करतात तुम्ही दिवसभरामध्ये इतक्या प्रकारची साखर खात असतात ना, वेगळ्या वेगळ्या व्हेरियंटमध्ये खात असतात, गोड खाणं, मिठाई वगैरे, चहा वगैरे ह्या गोष्टी असतात तुमच्या, बरोबर आहे. या गोष्टी तुम्ही एक लक्षात ठेवा मित्रांनो की तुम्ही जेवढी साखर खाणार ना तेवढं तुमच्या शरीरामध्ये फॅट हे वाढत जाईल, कारण की ग्लुकोजचं प्रमाण वाढत जातं आणि त्याचं ट्रान्सफर हे फॅटमध्ये होतं. म्हणून साखर कमी करा. त्यानंतर जास्त पाणी प्या मित्रांनो, कारण की तुम्ही त्याला चांगला वर्कआउट करताय पण तुमच्याकडून डाएट होत नाही आहे, म्हणून तुम्ही तुम्ही वर्कआउट करून करून स्वेटिंग होऊन घाम येऊन तुमच्या बॉडी डिहायड्रेट होऊ शकते, म्हणून जास्त पाणी प्या. आणि जास्त पाणी पिल्याने काय होतं, तुमचं जे फॅट आहे ना हे दोन प्रकारे निघतं, एक लघवीद्वारे आणि एक घामाद्वारे. म्हणून पाणी जास्त पाणी पिल्याने तुम्हाला घामसुद्धा आला तर खूप बेस्ट आहे, बॉडी डिहायड्रेट डिहायड्रेट होणार नाही, म्हणून जास्त पाणी प्या. त्यानंतर प्रोटीनयुक्त आहार घ्या. मित्रांनो, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो प्रोटीन इंटेक चांगल्या पद्धतीने घ्या, असं नाही की पावडर फॉर्म घ्यायला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही घरच्या घरी अंडी आले, पनीर आले, सोयाबीन आले, ह्या भरपूर अशा वस्तू आहे, आप वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या डाळी आल्या, त्यामध्ये तुम्हाला चांगला प्रोटीनयुक्त आहार हा घेता येईल. तर म्हणून प्रोटीनयुक्त आहार घ्या, मसल चांगलं राहील, मसल ब्रेकडाऊन झाला तर ते लवकर रिपेअर होईल. त्यानंतर रात्री हलके जेवण करा. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, तुम्ही काय करतात, ज्या झोपायच्या पंधरा वीस मिनिटं अगोदर जेवण करून बसतात, लगेच पंधरा एक मिनिटानंतर झोपतात तुम्ही. तर मित्रांनो, हे करू नका, कारण की आपली बॉडी रात्र स्टेबल असते. भरपूर जणांची डायजेस्टिव्ह सिस्टीम ही वीक असते, चांगली स्ट्रॉंग नसते, त्यामुळे ते अन्न पचत नाही, मग त्याच्या ग्लुकोजमध्ये रूपांतर होऊन मग ते फॅट होत असतं. म्हणून मित्रांनो काय करायचं, झोपायच्या दोन तीन तास अगोदर तुम्हाला जेवण करायचं, मग झोपायचं आहे. तर मित्रांनो रात्री आणि महत्त्वाचा मुद्दा, रात्री हलकं जेवण करायचं आहे, जास्त हेवी जेवण करायचं नाही आहे, त्यामुळे लवकर ते पचेल, म्हणून मी हलकं जेवण सांगितलं आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वात महत्त्वाचा मुद्दा, तळलेले तेलकट पदार्थ टाळायचे. मित्रांनो, याच्यामध्ये काय होत असतं माहिती आहे का, तुम्ही चांगला डाएट करता पण तुमच्याकडून राहवले जात नाही. तुम्ही बाहेर गेले का किंवा घरी असो, भजी वगैरे, पात्रे वगैरे काय असेल जे असेल ते, घरचे वस्तू असो बाहेरच्या वस्तू असो, तेलकट वस्तू तुम्ही खात असतात. तेलकटने हे फॅट लवकर वाढायची शक्यता असते आणि फॅट लवकर वाढतं, शक्यतापेक्षा हे लवकर वाढतं, म्हणून तळलेले आणि तेलकट पदार्थ तुम्हाला टाळायचे. मित्रांनो, हे जे मी एक दोन तीन चार पाच हे पाच मुद्दे जे मी तुम्हाला सांगितले ना, हे जर तुम्ही तुमच्या आहारामध्ये जर टाकून दिले, हा डाएट नाही, हा फक्त तुम्हाला या गोष्टी टाळायच्या आहेत.
बरोबर आहे. तर या गोष्टी केल्या ना तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येईल आणि तुमच्या घरच्या घरी वजन कमी करण्याचा सोपा मार्ग हा तुम्हाला शंभर टक्के भेटेल. म्हणून ह्या पाच मुद्दे तुम्ही तुमच्या डेलीच्या लाईफमध्ये तुम्ही आणा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट भेटेल. जय श्रीराम.